नमस्कार मंडळी, मी तेजू, everyday with teju चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. सुरुवातीला एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगते, हा चॅनल मी फक्त माझ्या मुलीसाठी आणि माझ्यासारख्या घरात बसलेल्या काळजी घेणाऱ्या स्त्रियांसाठी सुरू केला होता. आपण रोज दुपारी थोडा वेळ रिकामा असतो, रील्स बघतो, टाइमपास करतो. पण एक दिवस मनात विचार आला, हा वेळ वाया घालवायचा की स्वतःसाठी वापरायचा? तिथून या चॅनलची सुरुवात झाली. मोठी स्वप्न नव्हती, फक्त मनात एक छोटा विचार होता, कोणाला तरी दोन शब्दांनी बळ मिळावं. आज माझे फक्त 32 सबस्क्रायबर आहेत. काहींना हे आकडे छोटे वाटतील, पण माझ्यासाठी हे 32 लोक म्हणजे 32 विश्वास, 32 आशा, 32 कारणं आहेत पुढे चालत राहायची. कालपासून मात्र माझ्या मनात एक वेगळीच जिद्द आहे. आता हा चॅनल फक्त माझा नाही आहे. जर मी सुरू केला आहे तर यातून कोणाला तरी प्रेरणा मिळालीच पाहिजे आणि माझा स्वतःचा आत्मसन्मानही टिकला पाहिजे. हो, काही लोकांना आपली प्रगती बघवली जात नाही, हेही मी शिकते, पण तरीसुद्धा मी थांबणार नाही. माझा चॅनल कधी मॉनिटाईज होईल, होईल का नाही, ग्रोथ कशी आहे, मला सगळं माहीत नाही. पण एक गोष्ट नक्की माहीत आहे, मी बोलते ते खरं बोलते, मनापासून बोलते. जर माझ्या एखाद्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडंसंही बळ मिळत असेल तर प्लीज तो व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या प्रवासाचा भाग व्हा. ही शेवट नाही, ही फक्त सुरुवात आहे. आता मी थोडं अजून मन मोकळं करून बोलते. आपण बायकांनी नेहमी एकच ऐकलं, घर सांभाळ, मुलांकडे लक्ष दे, स्वतःला नंतर बघ. पण हे नंतर खूपदा कधीच येत नाही. घरासाठी धावता धावता आपली ओळख, आपली आवड, आपली स्वप्ने कुठेतरी मागे पडतात. मीही त्यातली एक आहे. फरक इतकाच, एक दिवस मी थांबले आणि स्वतःला विचारलं, मी खरंच एवढंच आहे का? आणि त्याच क्षणापासून हा चॅनल माझ्यासाठी फक्त व्हिडिओ टाकायचं ठिकाण राहिलं नाही, तो माझा आवाज बनला. आज मी इथे उभी राहून बोलते याचं कारण मी फार हुशार आहे असं नाही किंवा माझ्याकडे फार वेळ आहे असंही नाही. मी घर बघते, मी जबाबदाऱ्या सांभाळते, मी थकतेसुद्धा, पण तरीसुद्धा मी हार मानत नाही. कारण मला माहीत आहे, जर मी थांबले तर माझ्यासारख्या कित्येक बायकांचं धैर्य कुठेतरी कमी होईल. माझ्यासारख्या स्त्रियांसाठी मी हे बोलते, ज्या घरात बसूनही मोठी स्वप्न बघतात, ज्या मोबाईलचा वापर फक्त वेळ घालवण्यासाठी नाही तर स्वतःला शोधण्यासाठी करतात. आज मी फार काही मिळवलं नाही, पण मी स्वतःला हरवू दिलं नाही, हीच माझी पहिली कमाई आहे. लोक काय म्हणतील, कोण हसेल, कोण टोमणे मारेल, हे सगळं मीही ऐकलंय.
पण एक लक्षात ठेवा, आपली सुरुवात पाहणारे फार कमी असतात, पण यश पाहायला सगळे येतात. म्हणूनच जर आज तुम्ही शून्यावर असाल तर घाबरू नका. मी शून्यावरून 32पर्यंत आले. तुम्ही 320, 3200पर्यंत जाऊ शकता. फक्त एकच गोष्ट करा, स्वतःवर विश्वास ठेवा. हा चॅनल फेमस होण्यासाठी नाही, तर फायदा होण्यासाठी आहे. जर माझ्या एका शब्दानेही तुमच्या मनाला थोडंसं बळ मिळालं असेल, तर ते पुढे पोहोचवा. आज नाही तर उद्या हा प्रवास नक्कीच काहीतरी बदल घडवेल. कारण जेव्हा स्त्री स्वतःवर विश्वास ठेवते, तेव्हा ती फक्त स्वतःचं आयुष्य नाही, तर इतरांचं आयुष्यही उजळवते. आज मी इथे उभी राहून फक्त माझी गोष्ट सांगत नाही. मी त्या प्रत्येक स्त्रीची गोष्ट बोलते जी स्वतःसाठी काहीतरी करायचं ठरवते, पण मध्येच थांबते, कारण तिला भीती वाटते. मी करू शकेन का? लोक काय म्हणतील? घर सांभाळता येईल का? ही सगळी प्रश्न चुकीची नाहीत, पण त्याचे उत्तर फक्त एकच आहे, प्रयत्न. आज तुम्ही परफेक्ट नसाल, आज तुमचा आवाज थरथरत असेल, आज तुमचं काम फार कुणाला दिसत नसेल, तरीही पुढे चालत राहा. कारण सुरुवातीला प्रत्येकांचं काम दुर्लक्षितच असतं. मीही जेव्हा पहिला व्हिडिओ टाकला तेव्हा कुणी टाळ्या वाजवल्या नाहीत, कोणी शाब्बास म्हटलं नाही, पण माझं मन मला म्हणाल, थांबू नकोस. आणि आज मी अजूनही चालते. आपण बायकांनी एक गोष्ट शिकायला हवी. आपली किंमत लोकांच्या प्रतिक्रिया ठरवत नाहीत. आपली किंमत आपण स्वतःवर किती विश्वास ठेवतो यावर ठरते. काही लोक तुमच्या प्रयत्नांची खिल्ली उडवतील, कारण त्यांना स्वतः प्रयत्न करायची हिंमत नसते. म्हणून त्यांचं ऐकू नका. तुमचा आवाज लहान असेल, पण तो खरा आहे आणि खऱ्या आवाजाला एक दिवस नक्की ऐकणारे मिळतात. आज तुमचं स्वप्न फक्त तुमच्यापुरतं असेल, पण उद्या ते इतकं कुणासाठी प्रेरणा बनेल. मी आज इथे बोलते कारण मला माहीत आहे, माझ्यासारख्या एका बाईने जर घरात बसून हे सुरू करू शकते, तर तुम्हीसुद्धा करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हळू चालणं चुकीचं नाही, थांबणं चुकीचं आहे. चुकीची वाट वेगळी असेल, वेग कमी असेल, पण तुमचा प्रवास तुमचाच आहे आणि त्या प्रवासात तुम्ही स्वतःला हरवू देऊ नका. आज मी इथे उभी आहे कारण मी थांबले नाही. भीती होती, संशय होता, लोक काय म्हणतील याचीही चिंता होती, पण तरीसुद्धा मी स्वतःवर विश्वास ठेवला आणि आज तुम्ही ऐकताय, हेच माझं पहिलं यश आहे. लक्षात ठेवा, सुरुवात लहान असते, पण स्वप्न कधीच लहान नसतात. आज तुम्ही शून्यावर असाल तर घाबरू नका. शून्य हाच तो पॉईंट आहे जिथून सगळं सुरू होतं. कोणी तुमच्यावर हसेल, कोणी दुर्लक्ष करेल, पण एक दिवस तेच लोक विचारतील, तू एवढं कसं केलंस? पण थांबू नका, स्वतःसाठी उभे.